काल रात्री मुरगुड शहरातील ज्ञानेश्वर कॉलनीत अनिल रणवरे यांच्या घरी चोरी झाली. पाठीमागील परिसरातून घरात प्रवेश करून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड असा लाखोचा मुद्देमाल लंपास केल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. गेल्या काही दिवसात महालक्ष्मी नगर, मगदूम गल्ली, चौगले गल्ली, तुकाराम चौक, भोसले कॉलनी या ठिकाणी देखील अशाच चोरीच्या घटना घडल्या आहेत. त्यांची चौकशी सुरू असतानाच पुन्हा एकदा दसरा दिवाळीच्या तोंडावर चोरीचा प्रकार उघडकीस आल्यानं नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. शुभमुहूर्तावर केलेल्या सोन्या चांदीच्या खरेदीकडे चोरट्यांचे डोळे लागले असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. मुरगुड पोलिसांकडून या घटनेचा पुढील तपास सुरू असून चोरांचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. चोरीच्या वाढत्या प्रमाणामुळे मुरगुड शहरातील नागरिक आता पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाईची अपेक्षा करत आहेत. दसरा दिवाळीच्या काळात पोलिसांनी गस्त वाढवावा अशीही मागणी नागरिकांमधून होत आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.